देवा, काकांनी सुचविल्याप्रमाणे अश्वाच्या मुक्ततेसाठी भैरव वनापर्यंत माझी पावलं वळली. मग ज्या पर्णकुटीत अश्वबंधन केलाय त्या पर्णकुटीतून अश्वाची मुक्तता करून अश्व हस्तगत करून काकाश्रीपर्यंत नेणं उचित ठरेल. म्हणून अश्वाच्या मुक्ततेसाठी पावलं वळते.
उचललेली पावलं जागच्या जागी स्थिर करा.
उचललेली पावलं जागच्या जागी स्थिर करा. अशी वाघेश्वरी निघणारी न कधी पाहिली न देखली अशी अपरिचित व्यक्ती तरी कोण?
चौबलासुर अशी माझ्या देहाला संज्ञा. मला सांगा, या आश्रमापर्यंत आपलं येणं झालंय, काय आपलं नामविधान?
हा, या विश्वाच्या ठाई जो महारथी म्हणून गणला गेला, अंग देशाचा राज करता राजे कर्ण यांचा पुत्र वृषकेतू तुझ्या समोर उभा आहे.
म्हणजे पांडव कटकातील बालवीर आपण, अंगराज कर्ण यांचे पुत्र.
होय होय,
मग इथं येण्याचं प्रयोजन?
इथं येण्याचं एकच प्रयोजन, जो आम्हा पांडवांचा यात्रिक अश्व इथं आहे आणि तो इथं असल्या कारणानं त्याच्या मुक्ततेसाठी माझी पावलं वळली. मार्गानं मार्गक्रमण असताना मध्ये आलास, माझा मार्ग मोकळा कर अश्वाच्या मुक्ततेसाठी.
मार्ग रोखलं यालाही कारण आहे, कारण जो तुम्ही श्यामकर्ण अश्व सोडिलं त्या श्यामकर्ण अश्वाचं बंधन या चौबलासुरानं केलेलं आहे.
हा, वा रे वा चौबलासुर, या अश्वाचं बंधन करण्यासाठी तत्पर झालायस. तुझा माझा वाद नाही, तू माझा वैरी नव्हेस. म्हणून सामोपचाराच्या बोधाला सांगू इच्छितोय, हे चौबलासुरा, नको तो वितंडवाद नकोय, आमच्या अश्वाची मुक्तता कर म्हणतोय.
मुक्तता केली असती त्या अश्वाच्या मस्तकी जी पत्रिका आपण रेखाटलं, जो कुणी शूरवीर पराक्रमी योद्धा असेल त्याने या अश्वाचं बंधन करावं, न पेशा दाती तृण घेऊन पांडवांना शरण जावं आणि त्या पराक्रमाला ललकारल्यामुळे, आमच्या विरासनीला ललकारल्यामुळे त्या अश्वाचं बंधन या चौबलासुरानं केलेलं आहे.
हा, निश्चितच हे चौबलासुर, अश्वाच्या मस्तकावरील सुवर्णपत्रिका रेखाटली गेली आणि या सुवर्णपत्रिका वाचून जर तुम्ही अश्वबंधन केलं असाल, अजूनही सामोपचाराच्या बोधाने सांगतोय, आम्ही पांडववीर म्हणजे कुणी सर्वसामान्य नव्हे.
होय, काय ते?
आतापर्यंत अनेक ताडा उडवून अश्वाचं रक्षण केलंय आणि याचा अर्थ मी म्हणजे कोणी सर्वसामान्य नव्हे. अरे महारथ्याचा पुत्र आज तुझ्या समोर उभा टाकलाय. अश्वाची मुक्तता कर.
वृषकेतू, तूच म्हणालास तुमचं माझं वैरत्व नाहीये, तसं मी तुला सांगेन तुझं माझं वैरत्व नाहीच आहे.
हा नाही
पत्रिका रेखाटली हे एक कारण झालं आणि दुसरं कारण म्हणजे त्या गोपाल कृष्ण माझा वैरी आणि त्या गोपाल कृष्णाशी मला संघर्ष करायचंय.
काय
माझ्या महाराजांच्या वधाचा सूड मला घ्यायचंय, म्हणून तो गोपाल कृष्ण मला हवाय. हे दुसरं कारण झालं.
तुझ्या संक्षिप्त बोलण्याचा मतितार्थ अद्यापही माझ्या ध्यानी नाही गेला. कोण असे तुझे राजे आणि त्या राजांचा घात माझा देव गोपाल कृष्णाने केला.
नाही, हा चौबलासुर या द्वापार युगातला नाही, कारण राम रावण युद्ध झालं ते त्रेतायुगाच्या ठिकाणी आणि त्या दशानन रावणाचा सेनानी तोच हा चौबलासुर आपल्या मरणाच्या भीतीनं या भैरव वनात निद्रा घेत राहिला आणि मला निद्रेतून उठविण्यासाठी ब्रह्मतनयांचं येणं झालं.
हा
त्याच वेळी मला समजलं की त्रेतायुग संपलेलं आहे. त्या रामाला आमच्या महाराजांचा म्हणजे दशानन रावणाचा घात केलेला आहे आणि त्या अवतार कार्य संपून या द्वापार युगाच्या ठिकाणी तो गोपाल कृष्ण म्हणून नटलाय. म्हणून त्याच वधाचा सूड मला त्याच्या माती उद्भवायचंय.
ज्या वधाचा सूड घेण्यासाठी आज तुझी पावले इथपर्यंत वाढली. मग हे चौबलासुर, ज्यावेळी रावणाचा आणि प्रभू रामाचं युद्ध झालं त्या युद्ध प्रसंगात दशानन रावण मृत्युमुखी पडला आणि त्या वधाचा सूड घेण्यासाठी या आठव्या अवतारात तू इथं उद्भवलास, तेव्हा कुठे गेला होतास?
मी सांगितलं तुला या भैरव वनात मी निद्रा घेत होतो म्हणून. कित्येक वर्ष या भैरवनात होतो माझं रक्षण करण्यासाठी.
मग त्रेता युगाच्या ठाई तू निद्रिस्त झालास आणि आणि या द्वापार युगात तुला जागृती आली.
होय, तो द्वापार युगात उठलो. हो,
मग त्या युगात का रे झोपला होतास?
सांगितलं ना आत्मसंरक्षणासाठी.
आत्मसंरक्षणासाठी तू एक वीर होतास आणि वीर असूनही सुद्धा ज्यावेळी तुझ्या महाराजांनी रामाला लंका दिलं आणि युद्ध आरंभ केलं आणि युद्धाच्या ठाई तिथं तू न हजर राहता आता इथं झोपून राहून या युगात सूर उठवण्यासाठी आला.
हो, हा, या रामाच्या हातून मला मरण येणार होतं म्हणून मी या भैरवनात लपून राहिलो.
या या भैरवनात तू लपून राहिला कारण प्रभू रामाच्या हस्ते तुला मरण होतोय.
होय.
ज्या अर्थी प्रभू रामाच्या हस्ते तुला मरण होतोय त्या अर्थी मरणाला घाबरणाऱ्या अरे तू वीर नव्हे, अरे तू भ्याड ठरलास आणि एका भ्याडाप्रमाणे वृत्ती करून या ठाई निद्रित झाला. ज्या अर्थी सातव्या अवतारात प्रभू रामचंद्रांना घाबरून तू लपून राहिला, बाबा रे या विश्वाच्या ठाई आठव्या अवताराला नटलेला गोपाल कृष्ण तोही तुझा घात करू शकतोय, म्हणून नको तो वितंडवाद नको, आमचा अश्व आमच्या स्वाधीन कर.
गोपाल कृष्णच काय, साऱ्या तेहतीस कोटी देवता जरी इथपर्यंत आल्या तरी माझा घात आता कुणीही करू शकत नाही.
हा
आणि एक गोष्ट लक्षात असू द्या, अंगराज कर्णाचा पुत्र म्हणून तू सांगतोयस वृषकेतू, तुझ्या पित्याचा वध त्या धनुर्धारी पार्थानं केला,
होय, हा निश्चितच.
मग त्या धनुर्धारी पार्थानं तुझ्या पित्याचा वध केला, मग त्या बाबाच्या स्वाभिमानासाठी त्या धनुर्धारी पार्थाविरोधात तू युद्ध पुकारायला हवं होतं, पण तसं न करता तू या पांडव कटकात सामील झालास.
हा
मग त्या तुझ्या बाबाचा स्वाभिमान तुला नाही का रे?
अरे बापाचा स्वाभिमान होता म्हणून पांडव कटकात सामील झालो. ज्या धनुर्धारी पार्थाने अर्थात माझ्या काकाश्रीनं माझ्या पित्याचा घात केला, अर्थात अंगराज कर्णांचा घात केला.
हा
ज्यावेळी अंगराज कर्णांचा घात झाला त्यावेळी त्याच वेळी कुंती मातेनं समस्त पंचपांडवांना कथन केलं की कर्ण सर्वात श्रेष्ठ पांडव आहे.
हा
आणि असं असताना सुद्धा आज युधिष्ठिरांना कळलंय आपल्या सावत्र आपल्याच बंधूचा घात झाला. ज्या आपल्या बंधूचा घात झाला पंच पांडवांना शोक झाला. अरे पंच पांडवांच्या नयना वाटे अरे अश्रूच्या धारा वाहू लागल्या. आणि त्याच वेळी धर्मराज युधिष्ठिरानं अखिल स्त्री जातीला शाप दिला. आणि तो शाप म्हणजे कोणता असेल, कुंती माता एक स्त्री असून सुद्धा त्यानं कर्णाच्या जन्माचं रहस्य हे पंचपांडवांना सांगितलं नाही. आणि अखेरच्या वेळी कर्णाच्या जन्माचं रहस्य पांडवांना कथन केलं म्हणून त्याच वेळी धर्मराज युधिष्ठिरानं साऱ्या स्त्री जातीला शाप दिला की याच्या पुढं एकाही स्त्रीच्या मुखात कोणतीही गोष्ट कदापि लपून राहणार नाही. आणि त्याच वेळी ज्या वेळी युद्धाच्या सतराव्या दिवशी
हा
धनुर्धारी पार्थानं या विश्वाच्या ठाई कौरव कटकातील सारे वीर मारण्यासाठी एक गांडीव धनुष्याला आपल्या चालना दिली आणि गांडीव धनुष्या योगे करून एक बाण सोडिला आणि तो बाण कौरव कटकातील साऱ्या वीरांचा घात करत होता आणि तोच बाण माझ्या मातेपर्यंत आला. तेवढा कोवळासा अर्भ माझी माता स्वतःच्या मांडीवर घेऊन वीराच्या गोष्टी कथन करत असताना ज्यावेळी धनुर्धारी पार्थानं तो बाण सोडिला, तो बाण माझ्या घातासाठी माझ्या मातेपर्यंत आला आणि माझा घात करण्यासाठी तत्पर होऊ लागला. त्याच वेळी माझ्या मातेच्या लक्षात आलंय, हा पार्थाच्या गांडीव धनुष्यातील बाण माझ्या मुलाचा घात करणार, म्हणून त्या बाणाला माझ्या मातेनं धर्म आणि अधर्म जाणून पार्थाच्या शपथ घातली. अर्जुनाला अर्जुनाच्या बाणाची शपथ घातल्यानंतर तो बाण, त्या बाणाची गती मंदावली गेली आणि ज्यावेळी त्या बाणाची गती मंदावली गेली त्याच वेळी माझी माता कुंती देवींपर्यंत गेली आणि कुंती देवींना कथन केलंय, अंगराज कर्णा ज्येष्ठ पांडव असून सुद्धा या अंगराज कर्णाच्या योगे करून जो मला पुत्र झालाय वृषकेतू, याचं रक्षण झालं पाहिजे आणि त्याच्या घातासाठी हा पार्थानं सोडलेला बाण येतोय.
हा.
मग ज्यावेळी तिनं त्याला शपथ घातली म्हणून त्याची गती मंदावली गेली आणि ज्यावेळी माझ्या मातेनं मला कुंती देवीच्या स्वाधीन केलं त्यावेळी त्या बाणाची गतीला चालना मिळाली. चालना मिळू माझ्या घातासाठी तो बाण पुढे येतात. कुंती मातेनं आपल्या रक्ताची शपथ त्या बाणाला वाहिली आणि ज्यावेळी कुंती मातेनं आपल्या रक्ताची शपथ त्या बाणाला वाहिली तो बाण माघारी गेला आणि तो बाण माघारी जाऊन समस्त कौरव कटकातील वीर मारले गेले. पण माझं रक्षण कुंती देवीनं केलं. एवढंच नसून तर पंच पांडवांची भार्या अर्थात द्रौपदी, द्रौपदी देवीनं सुद्धा लहानाचं मोठं मला केलं आणि लहानाचं मोठं करत असताना स्वतःच्या केसाद्वारे विजयी बाण निर्माण केला आणि लहानाचा मोठा होत असताना तो विजयी बाण माझ्या स्वाधीन केला. म्हणून आतापर्यंत कुंती देवीची आणि द्रौपदी मातेचे ऋण म्हणून आणि धर्मराज युधिष्ठिराने केलेले उपकार म्हणून या कृतज्ञतेचं कारण म्हणून आज हा वृषकेतू पांडव कटकात सामील झाला.
चांगलं सांगितलंस, पण एक लक्षात असू दे, ज्या पार्थानं तुझ्या पित्याचा घात केला तो धर्मानं की अधर्मानं रे?
हा हा ज्यावेळी माझ्या पित्याचा घात झाला, निश्चितच धर्म अधर्म जाणणारा गोपाल कृष्ण त्या स्थळी होता.
हा,
ज्या अर्थी त्या स्थळी गोपाल कृष्ण होता, देवानं सांगितलं होतं कृष्ण तिथं विजया ठरलेला आहे. ज्या अर्थी माझ्या बापाचा रथ खचला गेला, काढण्यासाठी तो तत्पर होत असताना अर्जुनाने बाण सोडून त्यांचा घात केला.
म्हणजे तो धर्मानं केला असं तुझं म्हणणं आहे.
निश्चितच कृष्ण तिथं उपस्थित होता.
वृषकेतू, एका निशस्त्रियावरती शस्त्र चालविणं हा धर्म नियम नाही. आणि दुसरी गोष्ट, तू सांगितलंस तुझ्या दिशेनं पार्थानं बाण सोडिला, कुंती मातेनं त्या बाणाला शपथ घातली आपल्या रक्ताची, म्हणून त्या बाणाची गती मंदावली गेली आणि तुझं रक्षण झालं आणि या विश्वाचा चित्रपट तू पाहू शकलास.
होय, कुंती मातेनं त्या बाणाला शपथ घातली, त्यावेळी तो बाण माघारी गेला आणि माझ्या मातेने शपथ वाहिली त्यावेळी त्याची गती मंदावली गेली.
हा, म्हणून सांगतोय, या विश्वाचा चित्रपट तू पाहू शकलास.
होय,
अजून परत या विश्वाचा चित्रपट तुला पाहायचंय.
हा.
म्हणून सांगतोय, इथं जो आलास अश्वाची मुक्तता होणार नाही, माघारी जा.
आणि माझा बाप धर्माने मेला की अधर्मानं असा प्रश्न तो उपस्थित केला होता.
हो,
मग माझ्या बापानं जे सारं कृत्य केलंय ना ते माझ्या नेत्रासमोर उभं आहे. माझ्या बापाला किती शाप मिळाले आणि त्या शापाचे ते शाप व्यर्थ जाऊ नये म्हणून त्यावेळी गोपाल कृष्णानं ते धर्माच्या नात्यानं त्यांना मारायला सांगितलं. मग हा अधर्म नव्हे, ते शाप सत्यात उतरण्याआधी धर्माच्या देवानं हे धर्म केलं म्हणजे तो धर्मच हरला गेला.
तुझा बाप, तुझा पिता अंगराज कर्ण या विश्वाच्या ठिकाणी वीर म्हणूनच गणला गेला, मी मान्यही करतोय.
निश्चितच होय.
पण म्हणूनच या विश्वाचा चित्रपट तुला अजून बराचसा पाहायचंय. म्हणून सुसंधी तुझ्या जीवनात हा चौबलासुर देतोय. या नको त्या फंदात न पडता माघारी जा, अश्वाची मुक्तता होणार नाही.
धर्म धर्म म्हणून पोकळणारा हे चौबलासुरा आम्हा पांडवांचा अधर्म पाहण्यासाठी तू तत्पर झाला. मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे.
असं काय ते
दशानन रावणाने कोणाचा धर्म केला होता?
दशानन रावण हा धर्मनिष्ठ होता असं मी तरी म्हणेल. याला कारण आहे, कारण शिवाचा एकमेव भक्त हा दशानन रावण म्हणून गणला गेला.
असं कोणतं कारण? हा, निश्चितच.
दुसरी गोष्ट या विश्वाच्या ठिकाणी वेदवक्ता ब्राह्मण म्हणून त्याची गणना करण्यात आली आणि तो प्रत्येक वेळी धर्मानच वागला, अधर्म त्याने आपल्या जीवनात केलेला नाही.
होय,
अधर्म काय केला हे सांग पाहू.
अधर्म जर तुझ्या राजकर्त्याने केला नाही तर या विश्वाच्या ठाई तुझा राजा अर्थात रावण हा संस्कार संपन्न होता.
नाही, मी तर म्हणतो केलेला नाही. हा हो
कर्मादन, पुस्तवन, सीमंतोन्नयन, जातकर्म, नामकरण, निष्क्रमण, अन्नप्राशन, चुडाकर्म, कर्णभेद, वेदज्ञान, विद्यारंभ, केशांत, यज्ञोपवीतम आणि अगदी त्याचप्रमाणे समावर्तन, विवाह आणि अंतश्रेष्ठ असे सोळा संस्कार तुझ्या राज्यावर घडले. आणि असे सोळा संस्कार घडले असताना सुद्धा वेद आणि विद्या अभ्यास हे दोन संस्कार सुद्धा रावणावर घडले गेले.
हा
वेदांचं ज्ञान होतं, विद्या अभ्यास रावणाला ज्ञान होता. असं असताना सुद्धा एका स्त्रीचं त्यानं अपहरण केलं आणि अपहरण कोणत्या प्रकारे केलं ते सुद्धा वेषांतर करून. बघा, धर्म तरी कोणता,
तिचं अपहरण केलं यालाही कारण आहे.
असं कोणतं कारण?
कारण अपमानाचा सूड त्याला घ्यायचा होता, म्हणून त्या सीतेचं अपहरण आमच्या महाराजांनी केलं.
हा,
भरलेला राजदरबाराच्या ठिकाणी सीता स्वयंवर रचलं गेलं. सारे राजकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. ज्यानं त्रेतायुगाच्या ठिकाणी रामावतार धारण केला तोही त्या ठिकाणी उप- उपस्थित होता. ज्यावेळी आमच्या महाराजांनी तो धनुष्य हाती धरिला आणि त्या धनुष्याला दोरी लावणार एवढा तो धनुष्य त्यांच्या छातीवरती पडला आणि हे दृश्य पाहून सारा राज दरबार खदखदा खदखदा हसू लागला. एवढाच नव्हे, तिथं ती सीताई उपस्थित होती.
होय,
ती सीताई त्या भरलेल्या राजदरबाराच्या ठिकाणी खदखदा खदखदा हसू लागली आणि तेच शैल्य मनाशी बाळगून त्या ठिकाणावर प्रतिज्ञा करून आमचे महाराज बाहेर पडले. एक ना एक दिवस तुझं शौर्य कर्म करेल आणि माझ्या राज्यात मी घेऊन जाईन.
दशानन रावणाने प्रतिज्ञा केली, पण माझा प्रश्न आहे तर तो दशानन रावण होता मूळ स्वरूपाला येऊन त्यानं सीतामाईला धरिलेलं होतं, त्यानं वेषांतर करून धरिलं. मग एका स्त्रीचं फसवणूक करून का त्यांनी चौर्य कर्म केलं आणि ते चौर्य कर्म करून अशोक वनाच्या ठाई का बंदिवान केलं?
चौर्य कर्म त्याला केलं, अशोकवनाच्या ठिकाणी त्याला बंदिवान केलं, पण अधर्मानं वागला नाही तिच्या समोर.
कोण कोण असा काय धर्म त्यानं केला नाही?
तिच्या जिचा चौर्य कर्म त्याला केलं, ज्या स्त्रीला त्याला चौर्य कर्म करून गेला, आपल्या राजधानीत घेऊन गेला, असा अधर्मानं तिच्या समोर तो वागला नाही असं मी म्हणतोय.
हा हा तिच्या समवेत अधर्मानं वागला नाही असं तू म्हणतोय, पण चौबलासुरा कुठंतरी तू विसरतोय.
हा काय ते
जो तुझा राजकर्ता लंकेचा अधिपती दशानन रावण, या रावणानं सीतामाईच्या केसाला जो धक्का लावला नाही याच्याही मुळात एक कारण आहे.
हा असं कोणतं?
आणि कारण ते काय असेल तर नलकुबेरा कडवी त्या दशानन रावणाला शाप दिला होता.
हा हा
आणि तो शाप कोणता असेल जर दशानन रावणानं एका स्त्रीच्या इच्छेविरुद्ध जर त्याचा उपभोग घेण्याचा प्रयत्न केला, एका स्त्रीला छळण्याचं जर कार्य केलं असेल तर त्याच्या देहातही त्याच्या मस्तकाचे छिन्न विछिन्न तुकडे होते.
हे हा
ए हा शाप त्याला होता म्हणून त्यानं सीतामाईला हात लावला नाही. हा तुझ्या राजाचा धर्म नव्हे, त्यानं स्वतःच मरण येऊ नये म्हणून हे केलंय.
त्याचं पांडित्य काय होतं हे तू कथन केलंस आणि म्हणून सांगतोय की तो अधर्मानं वागला. मी तर असं म्हणेन, आमचे दशानन रावण अधर्मानं वागला नाही, अधर्मानं वागला तर तुम्ही पांडव. म्हणून सांगतोय अश्वाची मुक्तता होणार नाही. माघारी गेला तरी
बाबा रे चौबलासुरा, ज्या अश्वाच्या मुक्ततेसाठी हा वृषकेतू इथपर्यंत आलाय, ज्या ती त्रेतायुगात तू निर्माण झाला, तुझा संबंध आमच्या अश्वाशी येत नाही. नको तो वितंडवाद नको, माझा अश्व माझ्या स्वाधीन कर, पुढील कर्तव्य.
शक्य नाही. जोपर्यंत देहात माझ्या प्राण आहे तोपर्यंत अश्व मिळणार नाही तर नाही. स्वतःच्या शक्ती सामर्थ्याच्या जोरावरती हा अश्व मी बंधन केलेला आहे. तुमच्या जर दबाव असेल, तेवढी कुवत असेल, माझ्याशी संघर्ष करा.
चौबलासुरा अंगी पराक्रम आहे म्हणून तुमच्या सारख्या वीरांना लंकरण्यासाठी आतापर्यंत वृषकेतू या मैदानात आला. अरे तुझ्या सारख्या योद्ध्यांची दाना ताण स्वतःचे पराक्रम गाजवे.
इथं येऊन जर लढाई मांडण्याचा प्रयत्न कराल तर हा तुमचा प्रलय म्हणून पाडल्याशिवाय चौबलासुर राहणार नाही. उधळीला प्रलयाचा अंगार,
अरे वा,
उधळीला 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 प्रलयाचा अंगार, मजला कोण रोखू, मजला कोण रोखू शकेल, मजला कोण रोखू शकणार? उदळीन प्रलयाचा अंतर, उदळीन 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 प्रलयाचा अंतर, मजला कोण रोखू शकणार? मजला कोण रोखू शकणार? मजला कोण रोखू शकणार? उठवायाची सूड भावना, उठवायाची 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 सूड भावना, उठवायाची सूड भावना, काही तुझ्या कर्म कारण सूड सुडावी पेटवणी मग, सूड सुडावी सूड सुडावी पेटवणी मग, सूड सुडावी पेटवणी मग, होम आग करणार, होम आग करणार, मजला कोण रोखू शकणार? मजला कोण रोखू शकणार? मजला कोण रोखू शकणार? उदळीन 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 प्रलयाचा अंतर, उदळीन प्रलयाचा अंतर, मजला कोण रोखू शकणार? मजला कोण रोखू शकणार? मजला कोण रोखू शकणार?
आता कृती करून या. आता कृती करून या. समय हे विजयसी, समय हे विजयसी अधम कृती करून या. अधम कृती करून या. तू प्रथम विजय हा मार्ग प्रथम विजय हा, तू प्रथम विजय हा, तू प्रथम विजय हा मार्ग समय हे विजयसी गर्व तुझा. समय हे विजयसी, समय हे
समय हे विजयसी, समय हे
समय हे विजयसी गर्व तुझा. अधम कृती करून या, अधम कृती करून या. अधम कृती.
आहा भरू नका गर्व आपुल्या देहाचा, भरू नका गर्व आपुल्या देहाचा, नाही भरवसा भेट श्रीकृष्ण नाही भरवसा धरू नका गर्व आपुल्या देहाचा, धरू नका गर्व आपुल्या देहाचा. आहा, स्वीकारित कुणी वाट पाहे वरी, वाट पाहे वरी, कधी ग्रास करी गर्व नाही, कधी ग्रास करी गर्व नाही. धरू नका गर्व आपुल्या देहाचा. आहा.
अरे वा चौबला.